किंवा या 8 प्रकारच्या भैरवांचा प्रमुख काळ भैरव. भैरवाच्या हातातून ब्रह्महत्या झाली आणि यानंतर शिवशंकरांनी या भैरवाची काशीचा कोतवाल म्हणून ती नियुक्ती केली.
हा पूर्वीपासचा नियम आहे. म्हसवडची यात्रा आणि ही यात्रा संघच असते. म्हसवडचा गुलाल येतो दिवसा 12ला समीन असतोय आणि आमचा ह्या रात्रीची 12ला समीन असतो.
वेताच्या काठीने रेग मारत मारत दंडवत घालत घालत मंदिरापर्यंत पोहोचायचं असतं. ज्यावेळेस या गावात जर पाऊस नाही पडला तर हे मंदिर पूर्ण पाण्याने भरलं जायचं. नमस्कार मंडळी, मी प्रणय. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी ज्या ज्या ठिकाणांना भेट देणार आहे, ज्या ज्या ऐतिहासिक ठिकाणांना भेट देणार आहे, त्या ठिकाणचा इतिहास, आपली लोकपरंपरा, लोकदैवत, ग्रामदैवत, ज्या ज्या गोष्टी मला या यूट्यूब चॅनलमार्फत सांगता येतील, तुमच्यासमोर मांडता येतील, त्या मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि याची सुरुवात मी म्हटलं त्याप्रमाणे आमच्या गावच्या यात्रेपासून मी याची सुरुवात करतो. आता सांगली जिल्ह्यातलं 32 शिराळा या तालुक्यामध्ये पणुंब्रे नावाचं एक गाव आहे आणि या गावाची एक वाडी आहे घागरेवाडी. तर या वाडीपासून ज्या गावात म्हणजे जे ग्रामदैवताचं जे मंदिर आहे ते इथून 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर या वाडीतली लोक चालत पायी पायी चालत चालत त्या मंदिरापर्यंत किंवा त्या मंदिरापर्यंत जातात. आता आमच्या गावची यात्रा म्हणजे कोणाची यात्रा, तर भैरवनाथाची यात्रा. हा भैरव कोण आहे, तर तो भैरव आहे काळ भैरव. आता मी असं का सांगतोय, तर भैरव सुद्धा 8 प्रकारचे असतात, त्यातला हा काळ भैरव किंवा या 8 प्रकारच्या भैरवांचा प्रमुख काळ भैरव. या भैरवाची काय कथा आहे ही मी पुढे सांगेलच, परंतु या यात्रेच्या ज्या प्रथा आहेत त्या सुद्धा मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर आम्ही सगळे आता पायी चालत गावात जाणार आहोत. तर तिथं गेल्यानंतर या यात्रेची पहिली प्रथा सुरू होते, म्हणजे दंडस्नान नावाची एक प्रथा आहे, ज्या प्रथेमध्ये एखाद्या घरातल्या कोणी पूर्वजांनी किंवा त्या घरातल्या कोणीही जर नवस बोलला असेल किंवा काही घटना घडल्या असतील आणि त्याबद्दल देवाचे आभार मानायचे असतील तर एक प्रथा त्या घरात सुरू होते, ती म्हणजे दंडस्नान. तर त्या प्रथेमध्ये असं होतं की दंडस्नानच्या तो जो व्यक्ती त्या घरातला करणार आहे त्या व्यक्तीला तिथे गावाच्या जवळ असलेल्या विहिरीमध्ये उडी टाकून किंवा त्या गावातल्या त्या विहिरीच्या पाण्याने आंघोळ करून त्यानंतर त्या विहिरीपासून मंदिरापर्यंत दंडवत घालत, म्हणजे हातात एक काठी असते वेताची, त्या वेताच्या काठीने रेग मारत मारत दंडवत घालत घालत मंदिरापर्यंत पोहोचायचं असतं. तर ती काय प्रथा आहे ती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतोच. तर मी सांगितल्याप्रमाणे वाडीपासून गाव हे 1 किलोमीटरच्या अंतरावर असल्यामुळे वाडीतल्या लोकांना गावात चालत जावं लागतं आणि त्याप्रमाणे आमच्या घरची सगळी मंडळी चालत गावाकडे चालली आहेत, गावात चालली आहेत ग्रामदैवताच्या मंदिराकडे. आता याच विहिरीतल्या पाण्याने इथले जे गावकरी आहेत त्या विहिरीचं पाणी अंगावर घेऊन इथून पुढे इथून दंडस्नानाची सुरुवात होणार आहे. पहिली ही जी विहीर होती या विहिरीवर आता जी जाळी नव्हती, त्यामुळे हे जे गावकरी होते ते त्या विहिरीत उडी टाकून मग बाहेर यायचे आणि इथून मग दंडस्नान सुरू व्हायचं.
व्हिडिओमध्ये पाहू शकतो की दंडस्नान पुढे पुढे तर जात आहे, पण या माणसांच्या दंडस्थानासोबत जनावरांचं सुद्धा दंडस्थान असतं आणि त्यासाठीच ही जी बैलं आपल्याला दिसत आहेत ती बैलं दंडस्नानासाठीच म्हणजेच देवाचं दर्शन घेण्यासाठीच पुढे चालली आहेत. आता हे जे दंडस्नान घालत घालत जे लोक इथं मंदिरापर्यंत पोहोचलेले आहेत, दंडस्नान अजून चालू आहे, पण इथं मी हा व्हिडिओ करतोय कारण इथं तुम्हाला सासनकाठ्या दिसतात. या सासनकाठ्या रात्रीच्या वेळी ज्यावेळी छबिना निघतो, देवाचा छबिना निघतो, त्यावेळी सासनकाठ्या नाचवल्या जातात. आता या सासनकाठ्या का नाचवल्या जातात, छबिना म्हणजे काय वगैरे या गोष्टी मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे नंतरच्या. आता हा सुद्धा एक दंडस्नानाचाच भाग आहे. तुम्ही बघताय की ते लोळण घालत मंदिरापर्यंत पोहोचणार आहेत. आता हे दंडस्नान का घातलं जातं, तर ही एक देवाला शरण जाण्याची एक प्रथा आहे किंवा देवाला आपण शरण जातोय पूर्णपणे, हे दंडस्नान घालून लोक देवाला सांगत असतात. हे या मंदिराचे पुजारी आहेत, गुरव आहेत, त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती घेऊया. मला सांगा, या मंदिरामध्ये ज्या तीन मूर्त्या आहेत त्या कोणाकोणाच्या आहेत?
मधली मूर्ती आहे ती अष्टभैरवनाथाची आहे, अष्टभैरवनाथ. त्याकडे जे आहे वर्तुळच्याकडे जी ती ज्योतिबाची आहे, ही नायकबाची आहे. आणखीन जी छोटी मूर्ती आहे ती चिलूबाईची आहे, चिलूबाई तिची बहीण आहे.
बरं, ही म्हणजे इथं मंदिर कधीपासून आहे किंवा ही मूर्ती कधीपासून आहे काय माहिती आहे तुम्हाला?
अहो, आम्हाला कळतं त्यापासून तर मूर्ती आहेच, आमच्या वडिलाला कळते त्यापासून मूर्ती आहेच. ह्याच्यात काय बदल झालेला नाही. किती पिढ्या होऊन गेल्या असतील आम्हाला काय सांगता येणार नाही. सासनकाठी एक घागरेवाडीची आणि एक शिवरवाडीची असते.
हा, आणखीन ही आपल्या भैरवनाथाच्या दोन्ही काट्या आहेत. आता जे उभे राहिले आहेत सदर, त्या दोन्ही काट्या भैरवनाथाच्या आहेत.
आजचा जो दिवस आहे म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला दिवस आणि देवदीपावली पण आज आहे, तर याच दिवशी काय यात्रा असते काय माहिती तुम्हाला?
हा पूर्वीपासचा नियम आहे की म्हसवडची यात्रा आणि ही यात्रा संघच असते. म्हसवडचा गुलाल येतो दिवसा 12ला सबीन असतोय आणि आमचा ह्या रात्रीची 12ला सबीन असतो. चिलूबाईची पालखी येते, घागरेवाडीची काठी येते. हा, तीन गावची यात्रा.
म्हणजे म्हसवडचा पण काळ भैरवच आहे आणि इथला पण हा सिद्धनाथ आहे. अच्छा, तो पण भैरवच आहे पण.
त्याच्यानंतर भैरवनाथ मूर्ती आहे.
हा, मला सांगा की इथे या गावात ज्या ज्या सासन काट्या येतात, म्हणजे घागरेवाडीवरून येते एक, शिवरवाडीवरून येते, तर त्या गावांचा काय संबंध आहे आणि इथं त्या सासन काट्या काय येतात?
कारण घागरेवाडी ही आपल्या गावचीच आहे. पूर्वी जे मान जे होता समजा घागरेवाडीलाच होता. पालखीचा जे मान जे होता ते पूर्वी समजा घागरेवाडीलाच होता. आणि त्याच्यानंतर काय दिवसानंतर काय बा सवती राहिली तर काय केली तर आपल्या गावात मान त्यांनी घेतलेलं आहे. सासरकाठी ही नरसोबाची, नरसोबा पूर्वी हेत होता आणि ह्यातला नरसोबा वाढीत दिलेला आहे. हा, आणि चिलूबाईची पालखी येते. चिलूबाई ही बहीण आहे भैरवनाथाची. आणखीन ते पूर्वीपास की तिला मुराळे पाठवून द्यायला लागतो तेव्हा ती येते. संध्याकाळी आज आज तुमचा मुराळे जाणार आणखी ती येणार, अशी परंपरा चालू आहे.
आपण मंदिराच्या आवारात उभा आहोत आणि आत्ताच नुकतंच आपण त्या मंदिराच्या पुजाऱ्यांकडून इथंच असलेला नरसोबा जो घागरेवाडी आता त्याचं स्थान आहे तो इथे होता, जो तिथं आता घागरेवाडीमध्ये घेऊन गेलेला आहे, हे त्यांच्याकडूनच आपल्याला नवीन कळत आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की घागरेवाडीमधला जो नरसोबा असल्यामुळे तिथून एक पालखी किंवा तिथून सासनकाठी जी येते ती इथं नाचवली जाते. आणि चिलूबाई जी शिवरवाडी नावाचं एक गाव आहे इथूनच जवळ, तर त्या गावातनं पालखी येण्याचं कारण भैरवनाथाची बहीण चिलूबाई ती त्या गावात, त्यामुळं तिला मग बोलवण्यासाठी सुद्धा इथून मुरळी पाठवले जातात 5. आणि त्यानंतर त्या चिलूबाईची पालखी त्या गावची सासनकाठी इथं येते आणि इथं मग रात्री ज्यावेळेस छबिना निघतो भैरवनाथाचा त्या गावची सासनकाठी इथं नाचवली जाते. माझ्या मागे शंकराचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. तर हे मंदिर जर तुम्ही पाहिलं तर अगदी छोटं आहे, म्हणजे जास्त मोठं मंदिर नाही आहे. तर इथली लोक म्हणजे गावकरी असं सांगतात की आधीच्या काळात म्हणजे ज्यावेळेस या गावात जर पाऊस नाही पडला तर हे मंदिर पूर्ण पाण्याने भरलं जायचं आणि सगळ्या खिडक्या दरवाजे वगैरे सगळे बंद केले जायचे. पाऊस पडेपर्यंत त्या मंदिरात पाणी भरलेलं ठेवलं जायचं, म्हणजे भरूनच ठेवलं जायचं. आणि म्हणजे पाऊस पडल्यानंतर मध्ये दरवाजे खिडक्या वगैरे खोलल्या जायच्या आणि मग त्यातलं पाणी काढलं जायचं. आता थोडी गर्दी आहे त्यामुळे मी आतमध्ये जाऊन व्हिडिओ घेणार आहे. तर आता तुम्ही जर पाहिलं मंदिर अगदीच छोटं आहे आणि कुठूनच हवा यायला सुद्धा जागा नाहीये. तिथं ज्या छोट्या खिडक्या वगैरे आहेत त्या सुद्धा असं म्हणतात की बंद केल्या जायच्या पूर्ण. आणि या मंदिरात दरवाजा सुद्धा, एंट्रन्स सुद्धा खूप छोटा आहे, आपल्याला आपण पाहू शकतो. म्हणजे थोड्या वेळापूर्वीच मी सांगितलं की या भैरवनाथाची सुद्धा एक कथा आहे. म्हणजे काळ भैरव हा या पृथ्वी तलावावर कसा आला किंवा काळ भैरवाचा जन्म कसा झाला याची सुद्धा एक कथा आहे. त्याच काळ भैरवनाथाचं स्थान सुद्धा या गावामध्ये आहे. पण त्या काळ भैरवनाथाचा जन्म कसा झाला याची सुद्धा पुराणांमध्ये आपल्या कथा आहे. तर झालं असं होतं की ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यामध्ये श्रेष्ठ कोण याचा एक वाद निर्माण झाला होता आणि त्यावेळी ब्रह्माने महादेवांचा अपमान केला. त्यामुळे महादेवांना इतका राग आला की त्यांच्या क्रोधाग्नीतून भैरवाचा जन्म झाला. आता यावेळेस या भैरवानं काय केलं तर या भैरवानं ब्रह्माचं जे पाचवं मस्तक होतं, ज्या मस्तकातून ब्रह्मा शंकरांची निंदा करत होते, तेच मस्तक या भैरवानं त्याच्या नखाने तोडून टाकलं. भैरवाच्या हातातून ब्रह्महत्या झाली आणि या ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त होण्यासाठी या भैरवाने अनेक तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या आणि शेवटी काशीमध्ये ज्यावेळेस हा भैरव ज्यावेळेस गेला त्यावेळेस त्याची या ब्रह्महत्येच्या पातकातून सुटका झाली. काशीमध्ये या भैरवाचं मुख्य स्थान आहे असं मानलं जातं. आणि यानंतर शिवशंकरांनी या भैरवाची काशीचा कोतवाल म्हणून त्याची नियुक्ती केली. म्हणजे आपण एका गाण्यामध्ये ऐकलं सुद्धा आहे की कोतवाल तू काशीचा सरसेनापती इथे झाला. आता सरसेनापती इथं का झाला याची गोष्ट मी पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेलच. आणि त्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला अनेक गावामध्ये जसा छबिना निघतो, म्हणजे तिथल्या तिथल्या ग्रामदेवतांचा छबिना निघतो, सासनकाठ्या नाचवल्या जातात, बगाड काही ठिकाणी बगाडाची प्रथा आहे. तर या प्रथा का आहेत किंवा त्या प्रथेचं प्रतीक काय आहे या सगळ्या गोष्टी मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.